रावण हा महादेवांचा एकनिष्ठ भक्त होता बघा. एवढी रावणानं घोर तपश्चर्या केली महादेवांची आणि अनेक वरदानं प्राप्त करून घेतली. sonyachi lanka केली रावणानं. अहो, रावणाला चारही वेद पाठ होते, म्हणजे चारही वेदांचं ज्ञान होतं रावणाला. महान पराक्रमी रावण होता बघा. एवढंच नाही तर या रावणानं 12ही ग्रहांना पकडलं होतं बघा. ह्या सृष्टीचं कालचक्र थांबवण्याचा प्रयत्न रावणानं केलता. 12ही ग्रहांना पकडलं आणि बंदिस्त करून ठेवलं होतं बघा साखळीने बांधून. अहो, शनिदेवाची दृष्टी पडू नये म्हणून रावणानं शनिदेवाला बघा साखळ दंडाने बांधून ठेवलं होतं उलट. आणि एक वेळी रावणानं घोर अशी तपश्चर्या केली बघा महादेवांची. आणि तपश्चर्या केल्यानंतर देवादेव महादेवांनी सांगितलं की तुला मागायचे ती वरदान माग. तर बांधवांनो, यावेळी रावणाची बुद्धी भ्रष्ट झाली, विनाशकाळी विपरीत बुद्धी. आणि रावणाने अखंड सृष्टीची ज्यांना माता म्हटलं जातं, जननी म्हटलं जातं, त्या पार्वती मातेलाच बघा वरदानामध्ये मागितलं. काय आहेच या गोष्टीचं सगळं रहस्य. आणि याच ठिकाण बघा रावणाचा शेवट चालू झाला. आणि हे रहस्य पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, रावण हा पराक्रमी होता, बुद्धिवंत होता, परंतु बांधवांनो या रावणाची जी माता होती ती राक्षस कुळातील होती आणि रावणाचे पिता हे ब्राह्मण होते, म्हणजे पंडित होते. आणि या रावणाच्या मातेला वाटत होतं की माझ्या मुलानं देवांना हरून देवांच्यावरती राज्य करावं. एके दिवशी रावणाची माता रावणाला म्हणाली की तू महादेवांचा भक्त आहेस ना, मग महादेवांना प्रसन्न करून घे एकदा परत, आणि असं वरदान मागून घे महादेवांच्याकडून, कैलासासकट महादेवांना लंकेमध्ये घेऊन ये. त्या मातेचं बोलणं रावणानं ऐकलं बघा आणि घोर अशी तपश्चर्या महादेवांची रावणानं चालू केली. वर्षानुवर्ष तपश्चर्या रावणानं केली महादेवांची आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं बघा. आणि देवादेव महादेवांनी रावणाला कैलासावरती बोलवलं, तिथं ये आणि तुला जे मागायचे ती माग. रावण आपलं पुष्पक विमान घेतलं बघा आणि पुष्पक विमानामध्ये बसून रावण कैलासावरती गेला. महादेवांच्या पुढे नतमस्तक झाला बघा रावण, डोळे झाकले. आईनं सांगितलेलं वचन त्याच्या ध्यानामध्ये होतं की महादेवांना घेऊन ये. परंतु ज्या वेळेला रावण देवादेव महादेवांच्या समोर उभा राहिला आणि त्यानं डोळे उघडलं, पाहता क्षणी या रावणाची नजर माता पार्वतीच्याकडे गेली बघा. पार्वती माता अखंड सृष्टीमध्ये सगळ्यात सुंदर माता आहे बघा, सुंदर रूप. या दुष्ट अशा रावणानं पाहिलं आणि त्या ठिकाणी बघा रावणाची बुद्धी भ्रष्ट झाली की आपल्या मातेला सांगितलं होतं की महादेवांना घेऊन येईल, परंतु पार्वती मातेकडे पाहून त्याची बुद्धी भ्रष्ट झाली आणि त्याच्या मनामध्ये इच्छा आली की मी पार्वती मातेलाच घेऊन गेलो तर लंकेमध्ये. त्यावेळी बघा महादेवांना रावणाने सांगितलं त्या ठिकाणी की देवादेव महादेव मला वचन द्या. महादेवांनी वचन दिलं की रावणा तुला मागायची ती माग. त्यावेळी बघा रावणानं वरदानामध्ये अखंड सृष्टीच्या जननी ज्यांना म्हटलं जातं त्या पार्वती मातेलाच मागितलं बघा वरदानामध्ये. हे शब्द ऐकून देवादेव महादेव क्षणभर स्तब्ध झाले. महादेव बोला ना. हा रावण म्हणाला की महादेवा, तुम्ही मला वरदान दिलंय की मागेल ते माग, तुम्ही आता गप्प का? तुम्ही पार्वती मातेला मला देऊन टाका. अहो देवादेव महादेव bhola shivshankar आहेत, दिलेला शब्द पाळणारे देव आहेत ते. त्यावेळेला महादेवांनी तथास्तु म्हटलं बघा. आणि त्यावेळेला पार्वती माता निघाल्या लंकेकडं. रावण बोलले मातेला, पार्वती माता तुम्ही या पुष्पक विमानामध्ये बसा. त्यावेळेला पार्वती मातेने सांगितलं की रावणा, मी पुष्पक विमानामध्ये बसणार नाही, स्वर्गाचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं मी चालत येईल. त्यावेळेला बघा रावणानं आपलं विमान परत खाली पाठवून दिलं. रावणानं सांगितलं तुम्ही माझ्या पाठीमागे चालत या. रावण पुढे चाललाय आणि पार्वती माता पाठीमागे चालली. असं काही ठराविक अंतर गेल्यानंतर सुंदर असा एक तलाव लागला पहा. तलाव लागल्यानंतर बघा तलावाच्या शेजारी एक बेंडकी ओरडत होती त्या ठिकाणी आणि पार्वती मातेनं ती बेंडकी पाहिली बघा. तर बांधवांनो, ती बेंडकी म्हणजेच मंदोदरी होती बघा. मायासूर नावाचा एक राक्षस होता आणि या मायासूर राक्षसाची मुलगी मंदोदरी होती. तिला एका ऋषींनी शाप दिला आणि ती बेंडकी झालती बघा. रावण पुढे चालला होता आणि त्यावेळेला पार्वती मातेने सगळं हे पाहिलं बघा आणि त्या बेंडकीला शापमुक्त केलं म्हणजेच मंदोदरीला, आणि सुंदर अशी स्त्री त्या ठिकाणी बनवली. पार्वती मातेने नुसती नजर टाकल्याबरोबर अति सुंदर अखंड या सृष्टीमध्ये सुंदर स्त्री अशी बनवलं. ह्या रावणाचं लक्ष तिकडे गेलं बघा. पार्वती मातेला माहीत होतं की रावण हिच्याकडे पाहणार आणि मोहित होणार हे निश्चित. रावणाने सुंदर अशी ती स्त्री पाहिली आणि तिची मंदोदरी होती ना, सुंदर आवाजामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशी म्हणत होती बघा. हे रावणानं पाहिल्यानंतर रावण त्या ठिकाणी चार पावलं माघारी आला. त्या सुंदर अशा स्त्रीकडे पाहून म्हणाला की तूच खरी पार्वती आहेस. देव महादेवांनी मला फसवलंय, माझ्याबरोबर आलेली ती पार्वती नाही, तू पार्वती आहेस. त्यावेळेला बघा मंदोदरीने सांगितली की मी पार्वती नाही, मी मंदोदरी आहे, मी जगतजननी नाही. समजून सांगितलं. पण हा रावण काय आहे काय मागाना. रावण म्हणला तूच पार्वती आहेस, तुला माझ्याबरोबर लंकेमध्ये यावं लागल. त्यावेळेला बघा मंदोदरीने त्या ठिकाणी सांगितलं की मी तुझ्याबरोबर येते, हे राजन मी तुझ्याबरोबर येते, पण तुला लग्न माझ्याबरोबर करावं लागेल त्या ठिकाणी गेल्यानंतर. अहो रावणाने हा म्हटलं. रावण म्हणला तूच पार्वती आहे. रावण ऐकायच तयार नाही. त्यावेळेला हे बोलणं सगळं ऐकल्यानंतर पार्वती माता त्या ठिकाणीच होती. पार्वती मातेने सांगितले की हे रावणा, तू महादेवांच्याकडून वरदान घेतलं की पार्वती मातेला घेऊन जातो मी, मी पार्वती, मला घेऊन चल. त्यावेळेला रावण काय काय तयार नाही बघा, त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली होती. आणि त्या ठिकाणी रावण मंदोदरीला घेऊन गेला बघा.
परंतु त्याच ठिकाणी माता पार्वतीने रावणाला शाप दिला बघा की हे रावणा, तू महादेवांचा जरी भक्त आहेस परंतु तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आणि ज्या अखंड सृष्टीच्या जननीकडे तू वाईट नजरेने पाहिलंस, परंतु तुझा शेवट आणि तुझा मृत्यू असा होईल की त्याला स्त्रीच कारणीभूत ठरल, असा शाप बघा त्या ठिकाणी माता पार्वतीने दिला. आणि त्या ठिकाणी रावण या मंदोदरीला घेऊन लंकेमध्ये आला. त्यावेळी त्याच्या आईनं पाहिलं की साक्षात पार्वती माता अखंड या सृष्टीची जननी त्या ठिकाणी आली. पण रावणाची आई बघा त्या ठिकाणी पाया पडायला लागली. त्यावेळेला त्या ठिकाणी मंदोदरीने सांगितलं की मी पार्वती माता नाही, मी मंदोदरी आहे, मी मायासुराची मुलगी मंदोदरी आहे, सगळं सांगितलं बघा. त्यावेळेस त्या मातेने सांगितलं की तू कशी काय मंदोदरी, रावण तर म्हणतोय पार्वती. आणि त्यावेळी खरी जी माहिती आहे या मंदोदरीने सांगितली बघा रावणाच्या मातेला की मी मायासुराची मुलगी आहे, मला एका ऋषींनी शाप दिलता बेंडकी होण्याचा, आणि त्या ठिकाणी पार्वती माता आल्यानंतर त्या शापातून मला मुक्त केलं आणि मी मंदोदरी झाली. अहो रावणाला राग आला, लालबुंद झालं डोळे रावणाचे. माता बी त्याला ओरडली की रावणा, अरे तुला महादेवांना आणायला सांगितलं होतं, तू कुणाला घेऊन आलास? त्या ठिकाणी बघा रावणाने आपल्या मातेची माफी मागितली आणि परत आपल्या मातेला शब्द दिला की हे माता, की मी आता नुसतं महादेवांनाच नाही तर कैलास पर्वता सकाट महादेवांना घेऊन मी लंकेमध्ये येतो बघा, आणि नाही आलो तर तुझं तोंड बघणार नाही बघा. असा हा रावण होता. त्या ठिकाणी रावण कैलासावरती गेला. बांधवांनो, कैलास महादेवांच्या सकाट रावण उचलायला लागला बघा. एवढा हा रावणाला गर्व झालता. महादेवांनी नुसती करंगळी दाबली आपली पायाची तर रावणाचे हात खाली अडकले होते आणि गर्व त्या ठिकाणी रावणाचा हरण झाला बघा. आणि बांधवांनो, पुढे आपल्याला माहीत असेल की प्रभू रामचंद्र म्हणजे ते देवादेव विष्णुदेव आहे बघा. या रावणाचा वध करण्यासाठी यांचा जन्म झाला. आणि माता सीता म्हणजे लक्ष्मी माता, त्या ठिकाणी माता सीतेचं अपहरण त्या रावणानं केलं बघा. आणि एक स्त्रीच त्या ठिकाणी कारणीभूत ठरली आणि रावणाचा मृत्यू पुढं झाला. म्हणजेच प्रभू रामचंद्रानं रावणाला मारलं. त्यामुळे बांधवांनो, ज्या वेळेला आपल्याला बल, बुद्धी आणि संपत्ती ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला येतात त्यावेळेला काही ठिकाणी बघा आपली बुद्धी भ्रष्ट होते. आपल्याकडे कितीही पैसा संपत्ती आली तरी भगवंताची सेवा करावी मनापासून आणि आपली बुद्धी जागेवरती ठेवावी. तर बांधवांनो, सुंदर असा हा प्रसंग आहे बघा रावणाचा शेवट होण्यासाठी. हा जर आपला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आपण बघा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आणि हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातून पाहतात त्या गावाचं नक्की नाव शेअर करा, कारण आपल्याला आपल्या गावाबद्दल अभिमान हा निश्चित असतो. जय हिंद, जय भारत.